आज यशवंतगडाला मी व्हिजिट केल्यावरती माझ्यासोबत असलेले तहसीलदार, पुरातत्व खात्याचे वाणे साहेब, तसंच ठेकेदार, कार्यकारी अभियंता ओटवणेकर साहेब, कन्सल्टंट हे सर्वजण उपस्थित होते. तसंच येथील सर्व ग्रामस्थ, पंचक्रोशीतील सर्व शिवप्रेमी इथे उपस्थित होते आणि त्यांच्यासमोर ज्या चर्चा झाल्या त्या मी आपल्याला सांगतो की आता हा जो भाग कोसळला होता हा कोसळलेला भाग लव लवकरात लवकर दुरुस्त करण्याच्या सूचना दिल्या आहेत. तसंच ह्या करता लागणारा जो दगड होता हा विशिष्ट प्रकारचा आणि विशिष्ट साईजचा दगड असल्यामुळे इथल्या चिरेखाण संघटनेला हा दगड काढून देण्यास सांगितलं आहे. तसंच इथले स्थानिक बांधकाम करणारे जे कामगार आहेत त्यांना देखील ह्या कामाचं बांधकाम करायला देण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. तसंच भविष्यामध्ये हे असं होऊ नये, परत घडू नये याच्याकरता इथले स्थानिक पाच लोकांची समिती तहसीलदार साहेबांच्या अध्यक्षतेखाली नेमण्यात आली आहे आणि त्यांच्या सूचनेनुसार पुढील काम करून घेण्यात येईल.
साधारण कधीपासून कधी पर्यंत अपेक्षित आहे काम सुरू होणं पुन्हा?
कोसळ को कोसळलेला जो भाग आहे हा उद्यापासून सुरू होईल आणि परत ऑगस्टपर्यंत थांबून पावसानंतर हे स्थानिक लोक वापरून आणि स्थानिक दगड वापरून हा काम सुरू करण्यात येईल. तसंच याला लागणारा वाळू असेल किंवा अन्य कुठचं मटेरियल असेल याचं व्यवस्थित छाननी करून योग्य पद्धतीचा माल वापरण्यात येईल.
Thank you.